झाडाच्या फांद्या पाण्यामध्ये टाकून आज Fishing करणार आहेत, मासेमारी करणार आहेत. जसं दूर निघतं ना तसं चिक निघायला लागला बघा. हे बघा सगळे मासे आले, मोठे मोठे मासे तिथं कोपऱ्यात गेलेत.
ते वरती वरती बघ. अरे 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 गेले बाबा. लावला पूर्ण तिकडनं ढकल हाताने, हाताने ढकल तू.
बघा हो, एवढे आपल्याला भेटले बघ, मस्त आहेत. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी आज आपण एक वेगळा व्हिडिओ, आपण खाडीतले वगैरे भरपूर व्हिडिओ बघितले असेल, भरपूर टाईपची Fishing मी तुम्हाला खाडीतली दाखवतो. म्हणजे खाडीत अशी कुठली आली जीवनीर आला जो तुम्ही दाखवत नाही, तर अशी आज आज मात्र मी आलोय जंगलामध्ये. तुम्ही मागं माझ्या बॅकग्राऊंड बघू शकता, पूर्ण जंगल आहे, डोंगर आहे, मग नजर पोचेल तोपर्यंत जंगल आहे. तर अशा जंगलामध्ये आज येऊन आहे ना, जंगलामध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे. तुम्हाला ही व्हिडिओ शंभर टक्के आवडेल. आपल्यासोबत राकेश आहे, आपला राकेश शिंदे आपला मित्र आहे, आपल्यासोबत आहे. आज तो आपल्याला जंगलामधले म्हणजे नदीमध्ये जी मासेमारी असते ना ती दाखवणार आहे. एक सुपर एकदम भारी व्हिडिओ आज आपल्याला दाखवणार आहे. आणि ही असली सुपर व्हिडिओ आज तुम्ही पूर्ण बघा, व्हिडिओ न स्किप करता बघत राहा, तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल. तुम्ही नक्कीच सांगाल की अजून व्हिडिओ अशा बनव, अशा तुम्ही स्वतः सांगणार आहेत कमेंटमध्ये. तर चला आता मी जातोय नदीवर, तिकडे जिथं आम्हाला लोकेशनला जायचं तिकडे आम्ही आता निघालो जायला. चला तर मंडळी फायनली आपण आपल्या आजच्या लोकेशनला पोहोचलो. पण तुम्हाला एक शंका आली असेल की ते आम्ही झाडाच्या फांद्या वगैरे का सोबत घेऊन आलो. राकेश, आता तुम्हाला झाडाच्या फांद्या दिसल्या असतील, त्या का घेऊन आलो, तर तीच तर खरी आजची व्हिडिओ आहे. तीच आज तो जे कंटेंट आहे त्याच्यामध्ये ते झाडाच्या फांद्या पाण्यामध्ये टाकून मी बोलते तेच खरं आहे. झाडाच्या फांद्या पाण्यामध्ये टाकून आज मच्छी आम्ही Fishing करणार आहेत, मासेमारी करणार. आता ती कशी करणार आहेत ते मला पण काय आयडिया नाही आहे. ती इकडची मुरुड साईडची ती टेक्निक आहे मच्छी पकडायची नदीतली. तर फक्त तुम्ही बघत राहा, तुम्हाला व्हिडिओ ती शंभर टक्के आवडेल. कारण त्या मला माहिती नाही, मी नंतर ती पोरं येतील तेव्हा आपण कशी Fishing करतात ते बघू. व्हिडिओ भारी होणार आहे.
भरपूर आहे.
चला आता आपण सुरुवात केली.
आणि आपण पावडा वगैरे काय नाही दादा आणलाय तो.
इथं बांध पहिला बोलता बांध घालायचा इथं. राकेश ते खडी भरते, समीर घालते बांध. हे बघ इकडचे या डावातले आपला ते मासे पकडायचे आहेत. काय पद्धत आहे तुम्हाला बघायला भेटेलच. त्याला मस्त पूर्ण सेटअप केलाय इथं. तर आता आपण मच्छी पकडू. आता बघू काय करतात राकेश. आता पुढं काय करायचा,
आहे ना, मग आपण आहे ना ते डायरेक्ट चेचायला लागेल पहिला त्या दगडीवरती दगड आहे ते पूर्ण आहे ना चेचून ह्याच्यामध्ये टाकायची सुरुवात करायची.
चेचायचा. त्याला राकेशने बघा चष्मा घातली, प्रोटेक्शन. फांद्या बारीक करते पहिल्या, नंतर त्या तोडील, चेचील. चला त्या फांद्या आता बघा, फांद्या आपण टाकायला गेली सुरुवात त्याच्यामध्ये पाण्यामध्ये. बघा कसा चेचतोय तो. तो ते तिथूनच फेकला पाण्यात. हा चीक पाण्यात मिसळल्यावर फक्त माशांना गुंगी येते, ते मरत नाहीत. मग गुंगी आल्यावर आपण ते पकडायचे. खाली विचार पडला असेल सगळ्या, नक्की Fishing तरी कशी होणार आहे, ते मासे तरी कसे वरती येणार आहेत. तर त्या या झाडामध्ये चीक असते ना, त्याच्यानं माशांना अशी गुंगी येतं, मग ते वरती येतात.
ते बघा, तो बघा,
तो बघा चीक निघायला लागला बघा त्याच्याने. बघा
ते बघा.
दिसतंय तुम्हाला फांदीमधून बघा, त्या जसं धूर निघतं ना तसं चीक निघायला लागला बघा. हे बघा बघा तुम्हाला दिसत असेल तर तो आता त्या फांदीमधून चीक निघायला लागला बघा. बघा जसं धूर निघतं ना धूर, तसा तो त्या फांद्यामधून सगळा चीक निघायला लागलाय. बघा आता पूर्ण इथपासून आपण सगळ्या अशा सगळे पूर्ण खड्ड्यामध्ये त्या काठ्या तोडून टाकल्या झाडाच्या फांद्या. त्या फांद्यांची मस्त असा तो चीक निघते बाहेर. जसा निघल पूर्ण पाण्यामध्ये पसरल तसं ते मासे बघू आता कसे निघायला सुरुवात होतात. बघा आता ते फांदे टाकल्या, आता तो पाण्यात फांदे सगळे त्या मिक्स व्हावं पडलं उकर, म्हणून ते पाणी खदलवतात.
म्हणजे आता दहा मिनिटं तरी थांबायला लागेल बघ.
दहा मिनिटं थांबायला लागेल ना. चला आपण दहा मिनिटं आता वाट बघू की दहा मिनिटांत नक्की काय परिस्थिती होते इथं. तो तिकडं बाहेर पकडते. आता पाण्यावर थोडीशी हालचाल आम्हाला दिसायला लागली. ते बघा समोर दिसत असेल तर मासे बघा पाण्यावर चमकतात बघा, आले वरती हे करायला लागले, शेप मारायला लागले. बघा पाण्यावर किती हलकी मुवमेंट दिसायला लागली. हे बघ इथून बघा सगळं हल्ली वरती आलं ना इकडं. हे बघा सगळं हल्ली वरती इथं दगडान घुसलं, इथं जाम कोपऱ्या कोपऱ्यानं बसलं ना हल्ली ते ना, भरलाय कोपरा ना. आबा बाबा
काय काय एक पण नाही.
ते वरती सुकव सुकव गेलं हाताशी दिलं असतं तरी भेटलं असतं ते.
आई आई आई. शा.
फसतं होतं ना तुला.
फसवला सगळं.
हम्म. ते एक दोन उरलं, तो आला खाली बघ.
उडवते. आई आई शा.
तसं गवतीन तुला ते.
खुबले ते खुबले सब.
तो जरा ते करशी. हा टिक्को आहे ना. हे बघ मासा बघा कसला डिझाईनवाला आहे. हे बघ हे टिपतोय. इथं सगळं वरती आलं ना, छोटं छोटं आहे ना एकदम बारीक बारीक. इथं सगळं असं आलं ना पटीना बसलं. हे बघ हल्ली बघताय ना सगळे तिथं मासे गेले बघा, तिथे बघा दिसतायत का ते बघा. हे बघा सगळे मासे आले, मोठे मोठे मासे तिथं कोपऱ्यात गेलेत. हे बघ आले कडेला आले तिथं मासं. आता असते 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 मासं वरती यायला लागलेत.
लवकर ये.
ते कोपऱ्यात आहेत ना, कोपऱ्यात कोपऱ्यात धराचे थोडा जुगाड करायचं काम चालू आहे. जाम मासा तिथं कोपऱ्यात. हे बघ
जमले होते का? जमले होते दगड पण येऊ दे.
हे तुझ्या हाताकडेच बघ,
अरे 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 ते बघ ते बघ ते वरती वरती बघ. अरे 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 गेले वरनं.
हे बघ वरनं डायरेक्ट वरनं उड्या मारल्या.
अरे अरे वरनं हे घे हे घे घे हे पकड हे पकड.
हे धरी इथून तरता आला.
उचल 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 चल.
आलेत ना इथे, याच्यात काहीतरी आलेत.
हम्म.
वरनं उडले डायरेक्ट. एक इथं आता हे कोपऱ्या नाहीत भरपूर, ते कोपऱ्यांचं धराचे थोडासा जुगाड करायचं काम चालू आहे. इथं खाली परत असेल ना आतमध्ये,
खाली गेले ते.
इथं खाली जाम असतील ते कोपऱ्यानंच घे डायरेक्ट. बघा ते उडतान बघ असे,
असं ठेव खाली, असं असं लावून ठेव.
ते फटी जाम असतील, ते फटी लाव डायरेक्ट.
अय्या अय्या बघ किती मला ते जाम धरलेत मी हातात, पण काय करते. अय्या अय्या
पियाई धरलेत पण यांचं साडी डायरेक्ट रिकामी झाली.
एवढे धरलेत तर आता अय कमसे कम वीस पंचवीस एक असतील.
पण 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 फेकतो फेक फेक. ते बघ किती फेकले त्याने. हे मग साडी साडी घे ना मग.
हे बघ इथं बघ. अरे आई आई काय करतो
नाही झाडे नाही लावणार.
असं चालतंय वरती. आई आई असं वाटतंय. इथं इथं हात लावून ठेव. कपडा लाव कपडा लाव. हे सार्थक कपडा फेक कपडा फेक इकडं.
ए कपडा बॅग
माझ्या पण हातात किती होतो.
हो काय रे सुट्टा आहेत रे. हो रे काय
ते बोल दे.
हे बालडी बालडी आले पोरं आले.
इथं लावून ठेवतो.
सगळे फटीत आतमध्ये घुसलेत.
परत एकदा तसाच करायला लागेल.
हे बघ किती सगळा भरला इथं सुक्यावर. फायनली मच्छरदानी भेटली, त्याच्यानं आता धराचं काम.
तिकडनं उड्या मारते रे तुम्ही.
हे बघ वर्षी उडतान बघ, वर्षी उडतान.
वरती वरती घे लाव लाव पूर्ण. तिकडनं ढकल हाताने हाताने ढकल तू.
हे बघ वर्षी गेलात मध्ये का नाही?
गेले चल.
मच्छरदानी गेलं,
म्हटलं
आलं ना मच्छरदानी काहीतरी असं आता पकडायला लागतील मच्छरदानीशीच. हे बघ टिपा
त्यांना घे, त्यांना त्यांना
त्या फट्टी त्यांना शिरायला नाही जमत बरोबर. तिथून डायरेक्ट खाली नाही जवळ घेऊ आता अशी अशी जवळ घेऊ असं बरोबर.
सगळी सगळी आतमध्येच घे डायरेक्ट.
मला नाही काय
वरती नाही लावतो.
हाताने पकडा झाला
मधींचा मधींचा ते मजा करा. हा वरती असते.
हा.
हम्म
माझ्या हातात येत नाही तिकडे येऊ
दे
हम्म
दे. मारतो कुठे मारतो खाली पण लावले.
ढकलू आता सगळं येते ना इथं. घे हे बघ आली बघ,
ते
हे बघ हे बघ
जाम आता वरती बघ, बघ
ते काढ सगळं का येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे सगळ्यांना ढकलतो.
हे बघ उतरायचे.
नाही ढकल नाही अजून जाम आहेत माणसं.
हे बघ आलं परत हे वरती नंतर काढू ते बारीक बारीक आहेत ते गेले सगळे, सगळा काढला इथून.
नंतर सगळे
अरे फाटलाय ना कुठं. हम्म हम्म
चालेल ते घे चल.
बघ झालं.
हो राकेशने आणलं धरून.
हम्म
बघ मास बघा बघा डिझाईन एकदम डिझाईन. आता थोडंसं आता मरगाललं ना ते, त्याच्यामुळे ते भेटतात नाही तर हे माशाला आहे ना जाम चालक असतंय मासा.
हम्म जाम चालाक. इकडं इकडं लवकर इथे आहे.
नको नको आता इथूनच घे, हे करीत घे सगळे जातील जातील हे सगळे जातील तिकडे आता.
पण तिथं नाही भेटणार तर इथं भेटतील तरी ते.
हा सगळे जातील तिकडे. हे बघ मोठं मोठा बघ
हे बघ वरती चाटतात हे बघ,
चढलं वरती बघ, बारीक कत्री रे, म्हणून इथून हाताने ढकलीत नाही.
मोठे.
तू दिला त्यांनी बघ मोठा एक नंबर र.
पण ते ढावात गेले तर परत भेटणार नाही.
अरे तो वरती उडला बघ, मेजा तेच ठेवता जातील नाही तर
हम्म तिथे नाही भेटणार. ते राहू दे.
भेटतील तिथं, त्याच्यात आत जातील ते. टाक वरती टाक वरती टाक फक्त, तो धरेल टिपील. पाण्यात शोधायला लागतात ते, कारण बुडतात ते मरगाले चालली.
हे बघ बारीक बारीक
आलेत काय रे ते बघ किती आलेत, एवढं आलेत.
इथं मोबाईल हा
आला दगड असेल त्याच्यात.
आहे भरपूर आहे असं बघायला गेलं तर. हे बघ
मोठा
जमलं. तिकडे तिकडे खेच, तिकडे खेच.
खालून जातो.
अटकाव बघतं ते बघ, उडायला लागलं.
हा असं तिथे तसंच अडकव.
हां ते बघ पडपडायला लागलं.
हा येऊ दे, येऊ दे. सार्थक नका तिकडून. हा असं धर दादा.
दाब त्या मधीन दाब फक्त. आलं झाले त्याच्यात. ते बघ त्याच्या ओढणं उडतं.
हा येतील तर.
आले आलेच मस्त मच्छरदाणीमध्ये.
नाही
हा पुढे घे अजून.
नाही बा, आहेत मासे तो पण आहेत ते.
ते जातील नाही तर.
घे.
हे बघ उचलले आता याच्यात चांगले आले तर वाटतं.
हा
हां हां याच्यात आले तो मस्त.
काय अडकून राहिलं?
आणि याच्यात मस्त मोठं मोठं आलं.
अडव नाही तर
उडतीन बघ सगळं.
बालदी.
आहे. हे बघ, हे बघ, हे बघा किती आले ते बघा. बापरे
टिप्पा टिप्पा पटापट वर माग उडलं बघ.
माझ्या
आणि याच्यात भेटलं
खालीच राहतो
यो बघ नुसता याची नुसती घाई झाली बघ. असं टिपतोय बघ फटाफट.
बिरुक मामा आला, बिरुक मामा.
हो एवढे आपल्याला भेटले बघ, मस्त आहेत सगळे मासे, डिझाईन वाले मस्त आहेत ते.
खतरनाक. हा हा एकदा लावायचा.
अर्धी बालदी आली. बघितलं असेल फार एक वेगळी अनोखी व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटली असेल. आपल्याकडं म्हणजे नाही बघायला भेटत कारण आपल्याकडं नद्याच नाही आहेत, त्याच्यामुळं मुंबई परिसरामध्ये अशा व्हिडिओ बघायला नाही भेटत. त्यासाठी तुम्हाला इकडं अलिबागच्या पुढं कोकणात जायला लागेल, तेव्हा अशा व्हिडिओ बनवायला भेटतील. तर मी एक छोटीशी अशी व्हिडिओ एक म्हणजे नदीकाठची व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. राकेश शिंदे, राकेश शिंदे काय या चॅनलचं नाव?
अं, राकेश शिंदे.
राकेश शिंदे. एकदा चॅनल सर्च करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या अशाच सगळ्या व्हिडिओ असतात, एकदम सिनेमॅटिक व्हिडिओ म्हणजे जंगलातल्या. मला व्हिडिओ नक्कीच आवडतील त्याच्या. आणि Fishing Fishing ते म्हणजे जंगलातमध्ये Fishing आणि कुकिंग. तर चला भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.